नमस्कार मैत्रिणींनो, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आणि आजची रेसिपी मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे महाराष्ट्राची फेवरेट डिश भरली वांगी. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात त्या कमेंटमध्ये सांगा. तर भरली वांगी करण्यासाठी मी इथे वांगे घेतलेले आहे, हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता यांना आपण कापून घेऊ. चला तर मग आपण आता ही वांगी कापून घेऊ चाकूने. हे बघा, अशी कापून घ्यायची. हे बघा, सर्व वांगी मी इथे कापून घेतलेली आहे आणि मीठ आणि हळदीच्या पाण्यामध्ये यांना टाकून ठेवलं, काळी पडू नये म्हणून. तर आता आपण वांग्यामध्ये भरण्यासाठी मसाला तयार करून घेऊ. त्याच्यासाठी मी इथे शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे, तो कूट टाकते. थोडा तिळीचा कूट टाकते, हळद पावडर टाकू थोडी, मिरची पावडर, धना पावडर, गरम मसाला, मीठ टाकू. आता थोडे तेल टाकू. आता हे सर्व मिक्स करून घेऊ. आता ह्या सर्व वांग्यांमध्ये आपण मसाला भरून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने आपला सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरायचा आहे आपल्याला. हे बघा, सगळ्या वांग्यांमध्ये मी मसाला भरून घेतलेला आहे आणि आपला थोडा मसाला उरलेला आहे तो आपण ग्रेव्हीमध्ये टाकणार आहोत. आता ग्रेव्हीसाठी मी मिक्सर जारमध्ये कांदा टाकते, अद्रक टाकू, लसूण टाकू, टोमॅटो टाकू, थोडीशी कोथिंबीर टाकू. आता आपण याची बारीक पेस्ट करून घेणार आहोत आणि आपण याच्यात अजिबात पाणी घालणार नाही आहोत, कारण कांद्याला आणि टोमॅटोला ऑलरेडी पाणी असते. हे बघा, आपली ग्रेव्ही इथे झाली आहे. आता फोडणीसाठी मी कढईत तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये मी मोहरी टाकते, थोडीशी जिरे टाकू. आता ही ग्रेव्ही टाकू.
आता याच्यामध्ये लाल मिरची थोडीशी टाकू. आपण वांग्याच्या मसाल्यामध्ये पण टाकलेली आहे, त्याच्यात थोडी टाकते. धना पावडर, हळद पावडर. आता हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आपल्याला हे चांगलं 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचं आहे, कारण आपला कांद्याचा आणि टोमॅटोचा कच्चा पाना निघून गेला पाहिजे. हे बघा, आपली ग्रेव्ही इथं तयार झालेली आहे. तेल सोडलेलं आहे मसाल्याने. आता आपण याच्यामध्ये जो आपला उरलेला मसाला होता तो टाकणार आहोत. कोथिंबीर टाकू. आता हे सर्व परतून घेऊ चांगलं. आता ही सर्व वांगी या मसाल्यामध्ये आपण ठेवून घेऊ. आता आपण याच्यावर झाकण ठेवू. आता आपण बघू आपलं वांग झालंय का तयार. झालेलं आहे आपलं वांग. आता आपण याच्यात पाणी ओतणार आहोत. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ. याच्यात आपण थोडं मीठ टाकू. आता आता अजून आपण याला 2-3 मिनिटं शिजवून घेऊ. तर चला आता आपण बघू आपली भाजी झाली आहे का तयार. तयार झालेली आहे आपली भाजी. आता आपण गॅस बंद करू. तर मैत्रिणींनो, आपली महाराष्ट्राची फेवरेट डिश भरली वांगी इथे तयार आहेत आणि इथे मी तांदळाच्या भाकरीसोबत ती सर्व केलेली आहे. तुम्ही बाजरीची, ज्वारीच्या भाकरीसोबत पण ही भाजी खाऊ शकता. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. Thank you.